नमस्कार, मी कार्तिक जयसिंगराव नाईक, राहणार पाथरी. तर आमच्या शेतामध्ये आज आम्ही धरती ॲग्रो कंपनीमार्फत जे रसकदम जी व्हरायटी आहे ती 3 एकरवर व्हरायटी लावण्यासाठी बियाणे मागवलेले आहे. मी जवळपास 3 एकरमध्ये हे धरती कंपनीचे लागवड करण्याचं नियोजन केलेलं आहे. याच्या अगोदर मी 2-3 वेळेस प्लॉटला ठिकाणी भेट दिली आणि त्या प्लॉटची क्वालिटी वगैरे बघून मला ही बियाणं लावण्यासाठी एकदम उत्सुकता वाटली. आणि त्याच्यामध्ये सांगायचं जर झालं तर हे जे बियाणं आहे ते एक रस शोषक जे किडी आहेत त्यासाठी प्रतिरोधक म्हणून याचं बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात हे चांगलं आहे. आणि फळाची जी क्वालिटी आहे आणि जे चवदा आहे ते एकदम उत्कृष्ट आहे. आणि याचंच सगळं बघून मी एक बियाणं समजा लावण्याचा निश्चय केला आणि हे 3 एकरसाठी बियाणं खरेदी केलेलं आहे.